जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 5 फेब्रुवारी इसवी सन 1664. शके 1558च्या माघ वद्य चतुर्थीला म्हणजेच 5 फेब्रुवारी 1664ला महाराज सुरतेची लूट घेऊन राजगडी पोहोचले. 18 जानेवारी 1664 रोजी औरंगजेब लाहोरहून दिल्लीस पोहोचला असता त्या शिवाजी महाराजांकडून सुरतेच्या लूटची वार्ता समजली व त्याला याची खंत वाटून सुरतेच्या लुटीचा सूड घेण्याचा निश्चय केला. 5 फेब्रुवारी इसवी सन 1664 नारो बापूजी मुदगल यांचे बलिदान. 6 जानेवारी ते 9 जानेवारी 1664 पर्यंत महाराजांनी मनसोक्त सुरत लुटली. बादशहाची सुरत बदसुरत झाली. सुरतेची धनलक्ष्मी घेऊन मराठे थेट लोहगडावर पोहोचले. शहाजी राजांच्या मृत्यूची बातमी कळताच महाराज राजगडी निघून गेले. लुटीचा माग काढीत मोघली हेर लोहगडाच्या आसमंतात पोहोचले आणि तडक मागे जुन्नरहून मुकुंदसिंग लोहगडाच्या दिशेने निघाला. मुकुंदसिंहास अटकाव करण्यासाठी महाराजांचा बाळ सवंगडी नारो बापूजी मुदगल सरसावला. नारो बापूजी हे बापूजी श्रीपद मुदगल नऱ्हेकर देशपांडे यांचे पुत्र. वडगावजवळ नारो बापूजींच्या आणि मुकुंदसिंहाच्या सैन्याचा सामना झाला. मुघलांकडे अनेक घोडस्वार, तीरंदाज आणि बंदूकधारी सैनिक होते. तरी सुद्धा मराठ्यांच्या युद्धतंत्रासमोर मुघलांचा निभाव लागत नव्हता. नारो बापूजी आपली नागवी शमशीर वाचवीत मुघलांवर असे तुटून पडले की मुघलांची त्रेधा तिरपटी उडाली. या वीराला कसा थोपवावा हेच मुकुंदसिंहास कळत नव्हते. शेवटी मुघली तिरंदाजाने सोडलेले तीर नारो बापूजींच्या छातीस घुसला आणि ते धरणीवर कोसळले. तो दिवस होता 5 फेब्रुवारी 1665. 5 फेब्रुवारी इसवी सन 1670 सिंहगडाच्या युद्धात 80 वर्षाचे शेलार मामा ह्यांनी अद्वितीय पराक्रम गाजवला. त्याचबरोबर तानाजी काकांचे बंधू सूर्याजी काका यांनी खचून न जाता मराठी सेनेला धीर देऊन व मोठी कामगिरी करून सिंहगड जिंकला. हे सगळं पाहून शिवराय खरंच भारावले आणि शेलार मामांचा सत्कार करून पालखीचा मान दिला व सूर्याजी काकांना सिंहगडाची सुभेदारी दिली. 5 फेब्रुवारी इसवी सन 1683 पोर्तुगीज मुलखातून मोगलांची हल्ला करण्याची तयारी. रणमस्त खान, बहादूर खान कल्याण भिवंडी मोहिमेवर होते. याच वेळी छत्रपती संभाजी महाराज मोगलांची कल्याण भिवंडीतील रसद बंद करण्याचे प्रयत्न करीत होते. मात्र औरंगजेबाने पोर्तुगीजांना जबर तंबी दिल्याने पोर्तुगीज मुलखातून मोगली सैन्य बिनधास्तपणे ये जा करत होते. धान्य, रसद, सैन्य सामग्री आता पोर्तुगीजांच्या मुलखातून मुक्तपणे येत होते. 5 फेब्रुवारी इसवी सन 1766 ऑक्टोबर 1765 मध्ये पेशवे निजामाच्या समाचारासाठी निघाले.
राक्षस भुवनाच्या लढाईत निजाम चितपट झाला असला तरीही त्याची अंतस्थ कूटकारस्थाने सुरूच होती. म्हणूनच दिनांक 5 फेब्रुवारी सन 1766 या दिवशी माधवरावांनी निजामांची भेट घेतली. भेटीप्रित्यर्थ दोघांनीही एकमेकांचा सन्मान केला. भेटीदाखल उंची वस्त्रे आणि नजराणे दिले. वास्तुत हा निजाम कसा आहे हे माधवरावसाहेब पक्के ओळखून होते. परंतु या निमित्ताने त्यांनी केलेले राजकारण एखाद्या मुत्सुद्याहूनही सरस होते. जर निजाम आणि पेशव्यात सख्य झाले तर पुन्हा कोणीही कुरापती काढण्यास धजावणारही नाही. म्हणूनच केवळ दाखवण्यापुरता का होईना सलोखा ठेवून आपला हेतू साध्य करावा हेच उत्तम. 5 फेब्रुवारी इसवी सन 1788 गोव्याचा गव्हर्नर फ्रान्सिस्को क्यूज the Menezes याने कोल्हापूरचे छत्रपती शिवाजी महाराज तिसरे यांना पाठविलेल्या पत्राचा तजुर्मा. तुमचे वकील सुलतानराव भोसले हे इकडे मदतीच्या कराराबाबत वाटाघाटी करण्यासाठी आले होते. त्यांना आम्ही तुमच्याकडून वाटाघाटी करण्यास अधिकारपत्रे आणण्यासाठी म्हणून कोल्हापूरला पाठविले होते, परंतु ते इकडे परतले नाही. त्या दरम्यान वाडीचे सावंत यांनी आमच्याशी तह करण्याची निकट दर्शविल्याने त्यांच्याशी आम्हाला तह करावा लागला. 5 फेब्रुवारी इसवी सन 1804 इंग्रजांच्या पराभवानंतर यशवंतरावांनी गुप्तरित्या एक संयुक्त दल उभारण्यासाठी जयपूर, जोधपूर, उदयपूर, बेगम समरू रोहिल्याचा मुख्य गुलाम मुहम्मद व काही शीख राजांना पत्रे पाठविली. तसेच दौलतराव शिंद्यांकडे वकील पाठवून इंग्रजांबरोबरची मैत्री संपुष्टात आणण्याचे आवाहन केले. त्याचा नेमका उलट परिणाम झाला व इंग्रजांनी यशवंतरावास एकाकी पाडण्याचे व त्यांचे साथीदार फोडण्याचे धोरण आकारले.